नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता बघा, काही काही थोडंसं ह्या आवाजाचा प्रॉब्लेम येईल, कारण का मित्रांनो, कोंबड्या नुसता बोंबलत राहते. त्याच्यामुळे बघा, आता अगोदर म्हणजे आता हे अंदरचं फार्म आपलं साफ करून ठेवायचं, जेणेकरून बघा पावसाळ्याची मेन काळजी हेच आहे मित्रांनो, का हे जे फार्म आहे हे साफ करून ठेवायचं. जसं आता तुम्ही बघू शकता, हे पूर्ण आपल्या गावरानी कोंबड्या, ठीक आहे. त्या रूममध्ये मित्रांनो काही कोंबड्या अंड्यावर बसवलेल्या आहे. आता जे मेन मुद्द्याचा पॉईंट आहे, आपण व्हिटॅमिन टॉनिक यांना द्यायची कशी. तर मित्रांनो बघा कसं राहते, याच्यामध्ये व्हिटॅमिन देणं खूप जास्त गरजेचं राहते. व्हिटॅमिनच्या कमीमुळे काय होते मित्रांनो, आपल्या फार्मवर अंडे कमी येणं, हां, असे छोटे छोटे प्रॉब्लेम दिसत राहते. तर मित्रांनो त्याच्यासाठी अगोदर काय करायचं, आता ह्या रूममध्ये पिल्ले आपल्या बघा छोटे छोटे, काय करायचं, हे इंजेक्शन घ्यायचं बघा. आणि याच्यानंतर कसं आहे मित्रांनो, जे आता तुम्हाला बॉटल दाखवणार आहो मी, व्हिटॅमिन A B C जे आहे त्याच्यात जे आपल्या कोंबड्याला आवश्यक आहे, ते मेन ते टॉनिक मित्रांनो आपल्या कोंबड्यासाठीच बनले आहे, जसं की तुम्ही थंबनेलवर बघितले असेल. तर मित्रांनो बघा, हे आपल्या फार्मवर पूर्ण स्वच्छ पाणी भरून राहिलो आपण. हे बघा, हे आपल्या ठिबकच्या नळ्यानं पाणीचं सुरुवात झालेली आहे. हे बघा ड्राम, हे दोन मोठे ड्राम राहते. आणि मित्रांनो एक शेतीबद्दल व्हिडिओ बनवत राहतो मी नेहमी, तो जर बघितला नसेल तर आपल्या शेतीचे बी व्हिडिओ बघत राहा. बघा आता त्याच्यानंतर मित्रांनो आता हे पाणी स्वच्छ भरलं, हे सर्व भांडे धुतले मित्रांनो. त्याच्यानंतर काय करायचं, हे जे टॉनिक आहे जे मेन, हे बघा ही टॉनिक आहे मित्रांनो, याच्यात व्हिटॅमिन A D3 E आणि हे असं पूर्ण ते चांगले कंटेन आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या अंड्याचा ॲव्हरेज आणि मित्रांनो आपले कोंबड्याची सहनशक्ती चांगली वाढेल. त्याच्यामुळे बघा कसं राहते, <clears throat> हे जे आहे ह्या टॉनिकचा मित्रांनो तुम्हाला डोस पण सांगून देतो. 100 कोंबड्यासाठी मित्रांनो 5 ml, म्हणजे जर ए आहे आपलं पूर्ण, तर मित्रांनो याच्यामध्ये 5-5 ml टाकून द्या सर्व, ज्या तिन्ही टप्पा राहते ते 10-10 लिटर. कारण का बघा आपले पक्षी मोठे असल्यामुळं मित्रांनो आता तुम्हाला मी व्हिडिओ कॅमेरा पकडायला कोणी नसल्यामुळं, नाही तर मित्रांनो तुम्हाला मी टाकून पण दाखवलं असतं. तर मित्रांनो हे प्रॉपर माप सापडेल भेटेल कसं आपल्याला, तर मित्रांनो प्रॉपर माप भेटासाठी मित्रांनो आपण हे जे इंजेक्शनची सिरीज आहे याचा वापर करू शकतो. बघा हे 2-2 mlची आहे मित्रांनो, 2-2 mlची आहे तर तुम्ही 2-2 2-2 mlची आहे तर 4-4 4-4 असं तुम्ही सर्व याच्यात टाकून द्या. आणि मित्रांनो हे झाकण कमीत कमी हे 3 दिवस ठेवा. 3 दिवस टाकल्याने काय होईल तुमचं, आपल्या कोंबड्याची सहनशक्ती चांगली वाढेल. मग आता हे कसे पंख वगैरे झडणं हे याचाच प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो तुम्ही ह्या व्हिटॅमिनची टॉनिक आपल्या फार्मवर लवकरात लवकर सुरू करा. आणि एक राहिलं, हे कितीला मिळते मित्रांनो, याच्यावर 550 रुपये MRP आहे, पण मित्रांनो आपल्याला फक्त हे 300 रुपयाला भेटली आहे. मित्रांनो जे मोठी दुकान असेल तिथे जा आणि डिस्काउंट मागा, कारण का डिस्काउंट राहते आता मेडिसिनवर, कोंबड्याचा कशाच्याही राव मेडिसिनवर डिस्काउंट राहते. तर मित्रांनो तुम्ही डिस्काउंटचा पुरेपूर फायदा घ्या. आणि नसेल तुम्हाला माहिती तर मला कमेंट करा, मी तुम्हाला कुठे हे मेडिसिन कमी पैशात भेटू शकते याचा मी तुम्हाला नक्कीच मेसेज करून सांगून देईन का आपल्याला <clears throat> कितीमध्ये हे मेडिसिन भेटू शकते. आणि मित्रांनो थोडंसं आवाजामध्ये कमी जास्त झालं असेल तर मित्रांनो समजून घ्या. आता आपण माईक ऑर्डर केला आहे, त्याच्यानंतर मित्रांनो त्या माईकवर पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहील मी. ठीक आहे मित्रांनो, आता हे बघा हा ड्राम भरून ठेवायचा. पावसाळ्याचं कसं आहे, आज मोसम चांगला असल्यामुळं आपण हे सर्व भरून ठेवणार आहोत.